पुण्यात रिंगरोडचा प्रस्ताव कधी मंजूर झाला?
रिंगरोडचा प्रस्ताव तीस वर्षापूर्वीचाच आहे, पण ॲक्च्युअली त्याच्या कामाला थोडीफार सुरुवात ही आत्ता अडीच वर्षापूर्वी झाली. अनेक वर्ष तो प्रस्ताव फक्त कागदावरच होता. मूळ कन्सेप्ट अतिशय चांगली होती किंवा आहे सुद्धा, की पुण्यात येणारी सगळी हेवी वाहतूक, की ज्यांना पुण्यात यायचं नाही आहे त्यांना पलीकडे परस्पर बंगलोर असेल, सोलापूर असेल, अहमदनगर असेल, नाशिक असेल, अशा ठिकाणी जायचं आहे, त्यांनी पुणे पुणे आणि पिंपरी चिंचवड शहराच्या आत येऊच नये. म्हणजे त्यांना परस्पर जा जाणं सोपं होईल, त्यांचा वेळ कमी जाईल, त्याचबरोबर शहराच्या वाहतुकीवरचा ताण कमी होईल, म्हणून असलेली ती योजना आहे. अडीच वर्षापूर्वी Pune P M R D A जेव्हा स्थापन झालं तेव्हा ह्याला परत चालना मिळाली. पी एम आर डी एने आत्ता याचे पूर्ण नकाशे बनवले आहेत, याचा प्लॅन तयार आहे, याचे सजेशन्स ऑब्जेक्शन्स झाले, त्या सजेशन्स ऑब्जेक्शन्स नंतर आता याचा फायनल प्लॅन पण झालेला आहे आणि हा आता चोवीस मीटरचा रस्ता संपूर्ण पुण्याच्या बाहेरनं होणार आहे. हे सगळं खरं म्हणजे अतिशय उत्तम पद्धतीने चालू असताना सुद्धा सरकारने अजून एक खोडा घातला, ते म्हणजे M S R D C नावाची जी संस्था आहे ती सेमी गव्हर्नमेंट आहे, त्यांना अजून एक रिंग रोड बांधायची परवानगी दिली. आणि मग ह्या रस्त्याच्याच आणखीन दहा वीस किलोमीटर पलीकडनं दुसरा रिंग रोड, दोन तीन ठिकाणी तो या रिंग रोडला जवळपास पॅरलल येतोय किंवा काही ठिकाणी कोइन्साइड पण होतोय. अशी सगळी परिस्थिती निर्माण झाल्यामुळे परत एकदा त्यांना रिव्ह्यू घ्यायला सांगितलेला आहे. परंतु एकाच एक तीस वर्ष एकही नव्हता आणि आता एकदम दोन, ही काय परिस्थिती योग्य नाही. कारण की मुळात पहिल्यांदा एक होऊ दे, त्याचे काय इम्पॅक्ट्स येतात, त्याचे काय फायदे होतात ते बघून दुसरा रोड येणं अपेक्षित आहे. बरं, पहिल्या रोडचा पूर्ण सर खर्च सरकार करणार आहे, दुसऱ्या रोडचा खर्च कोण करणार आहे आज कोणालाही माहिती नाही. एम एस आर डी सीची खासियत अशी आहे की ते बी ओ टी तत्वावर रस्ते बांधून घेतात, म्हणजे त्या रस्त्यावर टोल लागण्याची पण शक्यता आहे, किंवा ते आजूबाजूच्या जमिनी विकून किंवा लीज आउट करून त्यातनं येणाऱ्या पैशातनं बांधतील, याच्याबद्दल कुठलीही क्लॅरिटी नाही. आणि त्यामुळे आत्ताचा जो मूळचा प्लॅन्ड रिंग रोड आहे, जो आत्ता या पी एम आर डी एच्या वतीने होतोय, तोच रस्ता होणं आत्ता संयुक्तिक ठरेल.